श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज म्हणजेच गुरुवार या दिवशी आलेले आहे भाऊबीज. भाऊबीज हे आपल्या बहीण आणि भावाच्या प्रेमाच्या नात्यांचा एक सण आहे. या दिवशी बहीण आपल्या लाडक्या भावाला ओवाळते आणि त्याच्या दीर्घायुष्य आणि सुखी जीवनाची प्रार्थना करते. या दिवशी यमदेव आणि यमुना नदीची पूजा करण्याची पद्धत आहे. अशा परिस्थितीमध्ये भाऊबीजेची योग्य तारीख आणि त्याचबरोबर या दिवशी आपल्याला एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. आपल्याला सकाळीच इथे एक दिवा लावायचा आहे. हा दिवा जर आपण लावला तर शत्रू तुमच्यासमोर गुडघे टेकवेल, सात पिढ्यांचं दारिद्र्य आपलं नष्ट होईल, गरिबी संपेल असा हा प्रभावी उपाय आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षाचा दुसरा दिवस म्हणजेच 22 ऑक्टोबर रोजी रात्री 8:16 सुरू होतं आणि ही तारीख 23 ऑक्टोबर रोजी रात्री 10:44 संपेल. परिणामी भाऊबीज हे 23 ऑक्टोबर रोजी साजरा केला जाणार आहे. या दिवशी भावाला ओवाळण्याचा शुभ मुहूर्त म्हणजेच काळ हा अशा पद्धतीने असणार आहे. दुपारी 1:13 ते 3:28 या कालावधीमध्ये तुम्ही तुमच्या भावाचं औक्षण जे आहे तर ते करू शकता. या दिवशी असं म्हणतात की एकदा यमुनेने तिचा भाऊ यमराजाला त्याच्या घरी बोलवले. यमराजानेही आपल्या बहिणीचं आमंत्रण स्वीकारले. जेव्हा तो त्याच्या बहिणीच्या घरी पोहोचला तेव्हा तिच्या आदराने तो खूप प्रसन्न झाला. भावाला निरोप देताना यमुनेने त्याला नारळ भेट दिला. यमराजाने याचे कारण विचारले तेव्हा यमुना म्हणाली, हा नारळ तुम्हाला माझी आठवण करून देत राहील. यामुळे काही ठिकाणी भावाला नारळ देण्याची परंपरा ही आपल्याकडे आहे. भाऊबीजेच्या शुभ दिवशी भावाने पूर्वेकडे तोंड करून बसावे. टिळक लावण्यासाठी भावाच्या डोक्यावर अक्षदा टाकाव्या. सुपारी आणि सोन्याच्या दागिन्याने भावाला ओवाळावे. साखर किंवा मिठाई तोंडामध्ये गोड काहीतरी खाण्यासाठी द्यावे. दिव्याने आरती करावी. अशा पद्धतीने भाऊबीज जे आहे तर ते आपल्याला साजरी करायचं असतं. त्याचबरोबर या दिवशी पृथ्वी तलावरील ज्या सकारात्मक ऊर्जा आहेत तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि या दिवशी केलेल्या सेवेचं आणि उपायांचं जे फळ आहे तर ते आपल्याला खूप जास्त प्रमाणामध्ये मिळत असतं. तर उद्या म्हणजेच गुरुवार भाऊबीज या दिवशी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरी आपल्या कष्टाचं मेहनतीचं फळ आपल्याला मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, सतत तो कुठे ना कुठे अडचणी, अडथळे, आजारपण यामध्ये तो पैसा संपूर्णपणे खर्च होऊन जात असेल, वाईट शक्ती किंवा वाईट दोष जे आहे तर ते आपल्या घराला लागलेली असेल, घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी ज्या आहेत तर त्या तयार होत असेल, घरामध्ये त्या माता लक्ष्मी ज्या आहेत तर त्या स्थिर राहत नसेल, पती पत्नीमध्ये सतत एकोपा जर राहत नसेल, भांडण, कटकट, वादविवाद जे आहेत तर त्या होत असेल. आपल्या मनामध्ये अनेक प्रकारच्या इच्छा असतात, मग त्या इच्छा आपल्या शारीरिक असेल, मानसिक असेल किंवा मग धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्ती, कर्जमुक्ती संबंधीच्या असेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, मुलांची, पतीची, घराची प्रगती ही कुठेतरी थांबून गेलेली असेल, त्याचबरोबर घरामध्ये दुःख आणि दारिद्र्याचा सामना जर आपल्याला करावा लागत असेल किंवा आपल्या आजूबाजूला अशी काही लोकं राहतात ना, त्यांना आपली झालेली प्रगती जी आहे तर ती बघवत नाही आणि काय होतं की त्यामुळेच आपल्या घरामध्ये त्यांची जी नजर आहे तर ती लागते आणि घराला नजर दोषाचा त्रास हा सहन करावा लागतो. वाईट शक्ती घरामध्ये प्रवेश करतात आणि हा जो शत्रूंचा त्रास असतो हा सर्व त्रास दूर करण्यासाठीच आपल्याला हा जो अतिशय प्रभावी असा उपाय आहे तर तो करायचा आहे. असा हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा याची संपूर्ण माहिती आपण घेऊया. त्यामुळे व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. दिवा हा बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो. दिवाळीमध्ये सर्व ठिकाणी आपण दिवे लावत असतो, कारण दिवा हा देवतांना आकर्षित करून घेत असतो. दिवा हा आपल्याला अज्ञानाकडून ज्ञानाकडे, अंधकाराकडून प्रकाशाकडे घेऊन जाण्याचं काम करत असतो. दिव्यामध्ये ज्या सकारात्मक लहरी असतात त्यामुळे आपल्या घरातील वाईट शक्ती ह्या नष्ट होतात आणि त्याचबरोबर घरातील वातावरणसुद्धा प्रसन्न होत असतं. अशा ह्या ज्या काही आपल्या अनेक समस्या आहेत किंवा आपल्या ज्या काही अनेक अडचणी आहेत ना, तर त्यासाठी आपल्याला आपल्या घरामध्ये हे जे काही छोटेसे प्रभावी उपाय किंवा सेवा असतात तर त्या करायच्या असतात. उद्या घरामध्ये काही प्रभावी सेवा करायच्या आहेत, त्यामध्ये घरामध्ये लक्ष्मी चालिसा, विष्णू चालिसाचं पठण आवर्जून करा, गणपती अथर्वशीर्षमचं पठण करा. ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, यांचा जर तुम्ही सेवा केल्या तर एकतर ह्या उपायांनी आपली वाचा सुधारते आणि त्याचबरोबर घरातील नकारात्मकता सुद्धा नष्ट होत असते. आता हा दिवा आपल्याला कशा पद्धतीने लावायचा आहे तर ते आपण बघूया. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक दिवा घ्यायचा आहे. दिवा हा तुम्ही कोणताही घेऊ शकता, पण जर तुम्हाला शक्य असेल तर गव्हाच्या पिठाचा दिवा तुम्हाला तयार करून घ्यायचा आहे. आता जर तुम्हाला गव्हाच्या पिठाचा दिवा तयार करणं शक्य नसेल तर मग तुम्हाला एखादी मातीची पंती जी असते तर ती जरी तुम्ही घेतली तरीही चालेल. त्यानंतर संध्याकाळी गोधुली बेला म्हणजेच 5 ते 7चा जो काळ असतो, ज्याला आपण प्रदोष काळ म्हणतो, या प्रदोष काळामध्ये तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे.
दिवा लावत असताना माझ्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचे वाईट विचार नसावे अशी भावना मनात ठेवावी आणि मी जे कोणते उपाय करते तर त्याचा जो परिणाम आहे किंवा त्याचा जो फायदा आहे तर तो नक्कीच मला होईल असा सुद्धा आपल्या मनामध्ये विचार नेहमी असावा. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला एक स्वास्तिक काढायचं आहे. हळदीच्या साहाय्याने काढा किंवा कुंकवाच्या साहाय्याने काढलं तरीही चालेल. त्यावरती तुम्हाला एक दिवा ठेवायचा आहे. मातीची पंती किंवा गव्हाच्या पिठाचा दिवा जो तुम्ही तयार करून घेतलेला असेल तो. या दिव्यामध्ये लाल कलावा जो असतो ना, तर त्या लाल कलाव्याची वात तुम्हाला टाकायची आहे, ज्याला आपण रक्षासूत्र म्हणतो बघा, तर त्याची वात तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला या दिव्यामध्ये जे मोहरीचं तेल असतं तर ते घालायचं आहे. आता मोहरीचं जर तेल नसेल तर मग तुम्ही जे आपलं रोजचं पूजेसाठीचं तेल असतं तर ते घातलं तरीही चालेल. या दिव्यामध्ये थोडीशी पिवळी मोहरी तुम्हाला घालायची आहे. त्यानंतर एक लवंग, एक वेलचीड घालायची आहे आणि दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत. दिवा हा प्रज्वलित असावा दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करत असताना. त्यानंतर हा दिवा तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला ठेवायचा आहे. एक 5 ते 10 मिनटं देवघरामध्ये तुम्हाला ठेवून तिथे बसूनच तुम्हाला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. एकदा श्री सुक्तम आणि एकदा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं. त्यानंतर हा दिवा संपूर्ण घरातनं फिरवायचा आहे. त्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे, मुख्य दरवाजाचा जो उंबरठा आहे तर त्या उंबरठ्यावरती तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे आणि उंबरठ्यावरती दिवा ठेवून देवी लक्ष्मीला, भगवान विष्णूला प्रार्थना करायची आहे, माझ्या घरावरती कधीच कोणत्याच प्रकारचं वाईट संकट येऊन देऊ नको, जो काही शत्रूंचा त्रास आहे तर तो सर्व नष्ट होऊ दे अशी प्रार्थना करायची. असा हा प्रभावी उपाय आज संध्याकाळी आपल्याला करायचा आहे. अगदी साधा सोपा हा उपाय जर तुम्ही केला तर याचे खूप चांगले फायदेही तुम्हाला होतील. नंतर आता दिव्यामध्ये जे सर्व साहित्य टाकलेलं आहे तर ते तुम्हाला निर्माल्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे. त्यानंतर मातीची पंती जर वापरलेली असेल तर नंतर ती घरामध्ये यूज करू शकता. दिव्याखाली जे आपण तांदूळ ठेवलेले होते तर ते पक्ष्यांना खाऊ घालायचे आहे. जर गव्हाच्या पिठाचा दिवा वापरलेला असेल तर मग तो तुम्हाला एखाद्या झाडाखाली किंवा मग तुम्हाला गाईला तो खाऊ घालायचा आहे. अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे. करून बघा, तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.